आज महिला बचत गट यांची पंगत होती, त्यामुळे सर्व महिलांनी एकसारख्या साड्या घालून त्यांनी खूप छान सगळं स्वयंपाक वगैरे करून आणि जेवण पण एकदम मस्त केलं.
हाय गाईज. हाय, नमस्कार सगळ्यांना. गणपती बाप्पा मोरया. आज आमच्या गणपतीचा सातवा दिवस आहे. त्यानिमित्त गणपतीसमोर सगळ्यांनी महाप्रसाद ठेवलेला आहे. ओंकारेश्वर महिला बचत गट यांच्याकडून आज महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. पाठीमागं पाहताय तुम्ही, महिला मंडळ पंक्तीचं नियोजन करतंय, स्वयंपाक चालू आहे. तुम्ही बघू शकता, आपण चाललेलो आहे तिकडं.
पण जाऊन सकाळच्या आरतीला येतात ना ते नेमकं.
माणसं येणार, पाऊस नाही.
सकाळी राडे मग ती गाड्या म्हणते गणपती बघा म्हणलं ती गाडी.
नाही, ती खाली मालाचा काढता येत नाही, माणसं नाही काढत.
काय तुमच्या हातात?
लसूण.
लसूण आहे का? काय बारीक करायचं आहे का पेस्ट करायची त्याची?
भारी भारी करायचं.
काय पण स्वयंपाक काय बनवायचंय?
मटकीची भाजी बनायची ना, चपात्या करायच्या, भात करायचा,
पापड पण आणलेले आहेत सोबत.
पापड बी आणले.
पनीर भाजी करायची.
अजून काय पाहिजे बघा, आमच्या समजा महिला करते.
आणि दगड खायचे.
हे हमने डाला पानी, मट्टी के हमने डालने पानी.
टोमॅटो करा बारीक आणि कोथिंबीर पण कापा. कसं?
त्या दिवशी बेडशीट कोण नेलं याच्यावरच?
नाही, झाकणी द्यावं लागेल ताई. झाकणी मोकळी होईल का?
कोणती हे का?
हाय.
उशिरा आलेले मेंबर येते, खास जेवणासाठी आले तर.
जेवण करणार मी नक्की.
बरं चला पुढचा प्रोजेक्ट.
याला जाणार घेऊन उरसाक पाणी तरी आता काय करावं? काय झालं काय हे झालंय फार. इथं माझ्या हाताखाली आहे. काय गरम गरम आहे ते काय आणलंय तो कुठून तसं?
इथं टाक नाही गॅस, गॅस टाकी संपली, गॅस टाकी संपली आमची, गॅस टाकी संपली.
काय झालं?
गॅस संपलाय.
घेऊन या, लवकर घेऊन या. स्वयंपाक चालू आहे, लवकर घेऊन या.
महिला मंडळ.
स्वयंपाक चालू आहे ताजा. सगळं महिला मंडळ काम करतंय. सगळ्या शेतामधून काम करून आलेले आहेत महिला. आजीबाई पण चपात्या लाटतायत. आजीबाई लाटल्यात का पण?
हा.
नाही नाही, आजी लाटतायत चपाती.
आजी लाटते चपाती बर का आता बघा.
आजी व्हिडिओ मधून व्हायरल होणार आहेत.
हा, व्हिडिओ मध्ये व्हायरल. आजी गोल आली पाहिजे.
हा, दे तेल दे मला. मला आज गाडीत बसू.
<laughs> आजी पण गाडीत बसायला आल्यात आज.
मला एक दिवस बसू.
मोटरसायकल होय मला आमची नणंद कशात आहे?
नाही नाही, आहे की गाडी
होय मला नणंद काय ते बसल्या.
चार पापुडे तयार झाले पाहिजे.
आणि तयार करते मी काय काय हे काय कोण म्हणतात ते म्हातारी?
आहे चार पापुड्या तयार करायचे आता.
कोण म्हणतंय म्हातारी मला?
हा, चार.
कोण म्हणताय म्हातारी?
तुम्ही होताय का नाही म्हातारी? होय ग, होताय ना एखाद्या बार
होय काय भावजाई एवढी काय असली तरी कोण वाटतं का नसतं?
वहिनी नाही आला.
काय जेवण बनवायचे पण? जेवण काय काय आहे?
भाजी, चपाती,
भात, भात पण आहे ना.
अरे पापड लावून त्याला झुम कर की.
काय आहे?
वहिनी काय परत सांगा ना. इकडे बघून सांगा इकडं.
इथं सर्व चपात्या बनवून ठेवलेल्या आहेत केळीच्या पानावरती.
चपाती बघ ना बाई.
हल्ली.
तुमचं काय म्हणणं आहे?
उलशी पोचून दे जाय मग ती अशी हे नाही.
बोला, काय म्हणणं आहे?
काय म्हणलं चपात्या म्हणला ना डागा त्या त्या बाया म्हणतात आला डागून नका देऊ. अरे काय बाबा, कवाच्या चपात्या लाटी तो आम्हाला कोणी चहा आणि नाही.
येईन येईन, मंडळ मंडळ दखल घेणार आहे तुमच्या चहाची.
आळस आला.
यांच्यासाठी अद्रकचा चहा बनवला.
नाही रे भावड्या, मंडळाचे ध्यानात
त्या पात्र्याच्या आम्हाला काय त्याच्यात
आम्ही खूप खूप भारी चपात्या लाटल्या ता, अशी तर फुगणारी.
इथं पापड तळायचं काम चालू आहे, पापड तळले.
अच्छा.
1500 रुपये.
काय किती तीन झाले का? एक फोडलेली.
अशी ग, अशी नका टाकू. ती लूज झाली जास्त. हा, थोडी मग ती पचवून द्यायची तिला. तुला चांगली गाडी. तुला लावत ना, थांब ना थोडी घडीभर.
होते ना आता थोडे झालं, दोन उंडे राहिले तिकडं, उंडे राहिले.
टाका टाका. शोभा शोभा चालली, शोभा गेली. मीरा तू पाचलेली माझ्याकडे दे जाय मग त्या टाकला नाही त्या कोपऱ्यात जवळ राहते टाकायला. होय, तू सगळ्यात सगळ्यात शेण माणूस आहे म्हणून तुला म्हातारी माणसात.
होय
म्हणजे तो काय ते वर पाठीलंय काय असं बोललेलं.
ये बात दिल्ली तक जाएगी.
तिचा अंग तशी मग तिला टाकीता येते. ए चपाती टाकती खाली.
भाऊ तर काही करते मग अवसार ते ना तू भाऊ येत ना, भाऊ नको.
घाम म्हणजे तिला पण गरम लागत आहे ना.
नाही नाही, तुम्हाला तर घ्यायचंय. एवढा भारी स्वयंपाक बनलेला आहे, तुम्ही कसं विसरतान?
वावर नाही तरी.
घेतलंय घेतलंय मी.
बोल ना की कशी काय काय करायचं काय?
कुठून आणले ते?
विचार ना ना, कुठून आले, काय आले, काय टाकायचं काय नाही विचारायचं. कशी होती भाजी?
agaskhand आज या ठिकाणी गणपती उत्सवाचा सातवा दिवस. ओंकारेश्वर महिला बचत गट agaskhand आयोजित महाप्रसादाची पंगत या ठिकाणी होणार आहे. पंचक्रोशीतील सर्वांना विनंती आहे, महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी सर्वांनी मंदिराकडे यायचे. तसेच आज या ठिकाणी आरतीचे मानकरी ST cooperative bank Dattabhau Khedkar.
कळलं पाहिजे कोण.